अंड्याचं कालवण बनवत आहे, त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हे जे साहित्य एवढं जास्त नाही घ्यायचं. मी 5 अंड्याचं कालवण बनवणार आहे. मी खोबरं वाटून अर्धं ठेवून देणार आहे मसाला. तर मी 3 वाटी खोबरं घेतले, 6 कांदे घेतलेत मोठ्या आकाराचे, कोथिंबीर, लसणीच्या 15-20 पाकळ्या घेतल्यात, आल्याचे तुकडे घेतले आहेत आणि 3 मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही टाकायचं तर टाकू शकता, नाही टाकल्यात तरी चालेल. हे सगळं मी भाजून वाटणार आहे आणि नंतर तुम्हाला मी अंडी किती घेणार काय घेणार ते सांगणार. बाकीचे मसाले मी नंतर दाखवणार तुम्हाला. हे मी पहिलं भाजून वाटून घेते. खोबरं असं बारीक गॅस करून भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत. मी थोडं आधी घातले आणि थोडं नंतर करून असं भाजून घेणार आहे. खोबरं भाजून झाले, अशा प्रकारे मी खोबरं भाजून घेतले. आता हे काढून घेते आणि याच्यामध्ये कांदा टाकून कांदा भाजून घेते. कांदा आपला भाजून झाला. आता हे लसूण आणि आलं टाकते आणि मिरची जरा 2 मिनटं हे कोथिंबीर वगैरे टाकून 2 मिनटं परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून थंड झालं तर मी मिक्सरमध्ये वाटून घेते. मी 5 अंड्याचं कालवण करत आहे. इथे कढई तापत ठेवले, फोडणीसाठी लसूण घेतले, तेल, मसाला, कलरचा मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे, धना पावडर, हळद आणि मीठ आणि हा वाटलेला मसाला आहे. वाटलेला मसाला तुम्हाला घ्यायचा असेल तर मी 5 अंड्यासाठी एक कवड घेतली आहे सुक्या खोबऱ्याची आणि 3 मीडियम कांदे, लसूण आणि आलं. आता मी फोडणी देते. तेल तापले, लसूण टाकूया. लसूण लाल झाले, सगळे मसाले टाकून घेऊया आपण. मालवणी मसाला तिखट, कलरचा मसाला, काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि आपण धना पावडर थोड्या वेळाने टाकणार आहे आणि मीठ. आणि हा वाटलेला मसाला चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. मसाल्याला तेल सुटले, मी ते पाणी ठेवलेलं टोपात गरम करायला, ते आपण पाणी टाकून घेऊया.
मीठ टाकूया. आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची, चांगलं शिजायला पाहिजे. उकळी आल्यानंतर मग आपण अंडी टाकायची. याच्यामध्ये धना पावडर टाकते आहे ती. आता यामध्ये मी अंडी टाकून घेते. अंडी सगळी साईडला टाकायची, एका साईडला, एकत्र नाही टाकायची सगळी. बारीक गॅस करून थोडं ठेवायचं, चमच्याने आधी हलवायचं नाही तर सगळं एकत्र होऊन जाईल. 2 मिनटं गॅसवर बघूया झाले का तयार. झालं आपलं अंड्याचं तयार. हे बघा. आता याच्यावरती कोथिंबीर टाकूया. ही रेसिपी एकदा तुम्ही करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.